नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता बाजार समिती जुन्नर नारेगाव अवक एकशे चोवीस क्विंटल कमीत कमी दोनशे सरसंद्राय एक हजार जास्तीत जदं चौदाशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे पिंपरी अवक पाच क्विंटल कमीत कमी एक हजार सरसंद्राय बाराशे जास्तीत जदं चौदाशे रुपये क्विंटल पुणे मांजरी या ठिकाणी अवक सत्तेचाळीस क्विंटल कमीत कमी आठशे सरसंद्राय नऊशे जास्तीत जदा अकराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे मोशी अवक पाचशे शहाण्णव क्विंटल कमीत कमी पाचशे संद्रा आठशे जास्तीत जजा अकराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक सात हजार सहाशे सहासष्ट क्विंटल कमीत कमी पाचशे सरसंद्राय एक हजार जास्तीत ज्याचा पंधराशे रुपये क्विंटल नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील